मनोज जरांगे पाटील यांची बीडमध्ये आज निर्णायक इशारा सभा आयोजित करण्यात आलेली आहे बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून रॅली काढून शहरातील प्रमुख मार्गावरून सभी ठिकाणच्या पाटील मैदानावर जरांगे पाटील पोहोचणार आहेत दरम्यान या सभेच्या अनुषंगाने संपूर्ण बीड शहर भगवे करण्यात आलं मोठमोठे होर्डिंग्स जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी लावण्यात आले आहेत जरांगे पाटील यांनी चोवीस डिसेंबरला अल्टिमेटम राज्य सरकारला आहे आणि त्याचपूर्वी आजची ही सभा होती त्यामुळे आजच्या सभेतून जरांगे पाटील नेमका राज्य सरकारला निर्णायक काय इशारा देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे आमच्या काय करावं तेच पुन्हा सुरू आपण नाकार गिरीश महाजनवर मला सांगा की आता मैं, मैं, वो वो चर्चा नको निर्णय असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम दा, राहिलात का आहात का नाही चर्चा हो चर्चातून मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण नाही पण आम्ही नाही थांबत आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमचे हक्काच आहे ते आम्हाला पाहिजे तुम्ही असं चर्चा पण ना आम्हाला असंच आम्ही ज्या ढकलीत राहता पुढं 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 थोडा वेळ द्या आमचं करा तमका द्या वेळ नाही मिळत आमचं एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात त्या एका शब्दावर पुढं सरकार अडलेला आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का तुमचा एक शब्द राहिला चर्चा केली रोज आत्ताही रोज चालू आहे आता माझे साहेबाचाही फोन होता काय करायला लागेल कसं करायला वेळ वेळ नाही वेळ बघा तुमचे शब्द आहेत माझे साहेब तुमचे शब्द आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही सन्मानच घ्या प्रत्येक वेळी महाजन साहेबांनी ताबोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या हे महाजन साहेबाचे शब्द आहेत तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणीप्रमाणे आम्हाला आधार घ्यावा लागेल नोंदी सापडायला आम्हाला ते पटलं की नोंदी सापडायला लागता कायदा पारित करणार आधार लागेल तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस दिवस हेच महाजय साहेबांचे शब्द त्याला कायदा पारित हेच महाजे साहेबाचे शब्द सगळे गुन्हे मागत आत्तापर्यंत घेतले का राज्यातले नाही मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुंतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडेच न्यायचा पुढं आणखी थोडा वेळ द्यायचा नाही बा नाही बेच